राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी विधानभवन दालनात भेट घेऊन जलेश्वर तलावच्या सुशोभीकरण करताना अतिक्रमण काढलं, त्या लोकांना पुनर्वसन करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणे, तसेच शहरातील झालेल्या रस्त्यांच्या बाजूनं नालीकरण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देणे, तसेच एमएसईबीचे डबघाईस आलेल्या तारा बदलणे यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली. त्याचबरोबर विविध विकास कामं इत्यादी विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष गजानन घुगे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, हमीद प्यारेवाले, सोनी गोल्डी यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. भाजपाचे हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजी तानाजीराव मुटकुळे यांनी यावेळी हिंगोली विधानसभा मतदारसंघाच्या विविध विकास कामांचा कामांना चालना मिळावी यासाठी त्याचबरोबर विविध विकास कामांवर यावेळी त्यांनी चर्चा केली.